नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. जाताना पोरगी सासरी दाही मोकलून रडतो, माझ्या चिऊला सुखी ठेवा असे हात जोडून सांगतो तो बाबा असतो. बाबांवर प्रेम करणाऱ्या सर्व लेकींनी दोन मिनिटं वेळ काढून ऐका. न चुकता रात्री झोपताना गाढ विश्वासाने आपल्या अंगावर हात टाकून झोपणारी मुलगी आजपासून एकटी झोपणार म्हणते तेव्हा ती मोठी होते. शाळेत जाताना चिमुकल्या बोटांनी हात घट्ट धरणारी मुलगी आज रस्ता ओलांडताना दंड पकडून सांभाळून बाबा असं म्हणते तेव्हा ती मोठी होते. दोन केक आणि आईस्क्रीम खाऊन पण आपल्या वाटणीचा केक हक्काने खाणारी मुलगी आज बाबा एक घास हवा का विचारते तेव्हा ती मोठी होते. जरासे लागले की मलम लावताना अजून जोराने रडणारी मुलगी आज बाबा डोकं दुखतंय का, बाम लावू का विचारते तेव्हा ती मोठी होते. चॉकलेटसाठी एक दोन रुपये हक्काने मागताना रडणारी मुलगी आज बाबा तुम्हाला पाहिजे तर माझ्या बिग बॅगमधले पैसे घ्या म्हणते तेव्हा ती मोठी होते. मिकी माऊस आणि छोटा भीम बघण्यासाठी रिमोट हातात घट्ट धरणारी मुलगी आज बाबा तुम्हाला बातम्या बघायच्या आहेत का असं विचारते तेव्हा ती मोठी होते. बाहेरगावी कामी कामाला जाताना बाबा जाऊ नको ना म्हणत बॅग आत नेऊन लपवणारी मुलगी आज बाबा तुमची बॅग भरू का विचारते तेव्हा ती मोठी होते. पटकन मोठी झालेली ती लग्न करून जाताना बाबा रडू नका म्हणत स्वतःच धाय मोकलून रडते तेव्हा मात्र ती परत लहान होते, तेव्हा मात्र ती परत लहान होते. शेवटच्या चार ओळीत सारे सामावले आहे. वेगळे आजी अजून काय सांगू? तुम्ही मोठ्याच झाल्या पाहिजेत मुलींनो, पण हे लक्षात असू द्या, देह पार भिजला तरी जाऊन तो निजला, झिजला असू दे कितीही तरी बाप हा आपल्यासाठीच राबला. डोळ्यात न दाखवताही तो आभाळा एवढं प्रेम करतो, त्याला वडील नावाचा राजा माणूस बोलतात. प्रत्येक मुलगी ही तिच्या पतीसाठी राणी नसेल, पण प्रत्येक मुलगी ही तिच्या वडिलांसाठी नक्कीच राजकुमारी असते. आईवडिलांचं प्रेम जन्मापासून मरणापर्यंत कधीच बदलत नाही. बाकी सगळ्यांचं प्रेम मात्र वेळेनुसार वयानुसार बदलतं.
जिथं सर्व काही मागण्याआधी मिळतं, वडील म्हणजे समुद्रातलं जहाज असतं, खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. काल उशीला हात लावला, ओली जरा ती भासली, सतत हसणाऱ्या बाबांची आसवं कोणाला दिसली. पण एक लक्षात ठेवा ग मुलींनो, तुम्ही म्हणजे बाबाच्या काळजाचा तुकडा असता. मुलावर प्रेम असेलही बाबांचं, पण मुलीवर जीव असतो. म्हणूनच तुम्हीही त्याला जीवापाड जपा. त्याला तुमच्याकडून फार काही नको असतं, फक्त निखळ प्रेम आणि विश्वास हवा असतो. आणि त्या प्रेमापुढं जगातलं कोणतंही सैराट प्रेम हे तितकंच फिकच आहे. बाप होता म्हणून तर तुम्ही जग पाहू शकलात. ह्या एका गोष्टीसाठी का होईना त्या बाबाला तू कधी चुकलास तर मन मोठे करून माफ करा. त्याच्या विश्वासाला प्रेमाला त्याच्या विश्वासाला प्रेमाला कधी तडा जाणार नाही ना. तुमच्या एखाद्या चुकीमुळे त्याच्या डोळ्यात पाणी येणार नाही ना, याची काळजी घ्या. माझ्या सर्व लेकींना समर्पित.